पुरवठा निरीक्षक भारत खरात सन 2021पासून राहाता तहसील कार्यालयात पुरवठा निरीक्षक या पदावर कार्यरत आहे. पुरवठा कार्यालयामध्ये काम करत असताना एक जनतेची सेवा म्हणून मी त्या कामाकडे पाहत असतो आणि बरेच ग्रामीण भागामधून जे अज्ञान लोक असतात किंवा कमी शिकलेले लोक असतात, ते आमच्याकडे रेशन कार्डसाठी वारंवार चकरा मारतात आणि रेशन कार्ड हा त्या कुटुंबाचा खूप जिव्हाळ्याचा विषय आणि महत्त्वाचा विषय असतो. आणि ज्यावेळेस ते लोक आमच्याकडं अर्ज घेऊन येतात, त्यावेळेस असं त्या व्यक्तीचं आम्हाला विहित मुदतीत काम करून देणं आमची एक शासनाची एक जबाबदारी असते. परंतु नंतर आमच्या लक्षात आलं की बरेचसे बाहेरचे प्रायव्हेट खाजगी एजंट असतात, ते अर्जाला मध्येच रस्त्यामध्ये अडवणूक करून तुमचं काम मी करून देतो, माझी आणि साहेबांची चांगली ओळख आहे असं भूल थापा देऊन काही कारणं देऊन त्या लोकांकडून ते काम वेळेत होत नाही. त्याच्यानंतर जेव्हा ते अर्जदार आमच्याकडे येतात, साहेब माझं 10 दिवस झालं काम झालं नाही, 1 महिना झालं माझं काम झालं नाही. मग त्यावेळेस आम्ही जेव्हा विचारपूस करतो की तुम्ही हे अर्ज कोणाकडे दिले, त्यावेळेस ते लाभार्थी आम्हाला सांगतात की बा आम्ही XYZ व्यक्तीकडे आमचा अर्ज दिलेला आहे, आम्ही आमची एवढी एवढी आर्थिक आम्ही त्याला रक्कम पण दिली आहे, परंतु अजून आमचं काम झालं नाही. त्याच्यानंतर माझ्या लक्षात आले की हे बरेचसे लाभार्थी लोक, अर्जदार लोक हे थेट कार्यालयाशी संपर्क न करता ते खाजगी एजंटमार्फत आमच्याकडे काम आणतात. मग ते तो कुठंतरी तिथं आळा बसण्यासाठी आम्ही एक नागरिकांना, अर्जदारांना आव्हान केलं आहे, तुमचं कोणतंही जरी काम असेल, रेशन कार्डविषयक असो, अन्नधान्य चालू करण्याविषयक, तुम्ही खाजगी एजंटमार्फत न येता डायरेक्ट थेट संपर्क या कार्यालयात करावा की जेणेकरून त्या कामामध्ये एक पारदर्शकतापणा निर्माण होईल आणि जे लोकांचे जे आर्थिक हेळसांड होते किंवा आर्थिक नुकसान होतं आहे, ह्याला कुठेतरी आळा बसवण्यासाठी आम्ही ते एक निर्णय घेतलेला आहे. आणि त्यानुसार आम्ही तहसील कार्यालयाच्या बाहेर एक आपलं हे लावले की नागरिकांनी आमच्याकडं समक्ष संपर्क करून आपलं काम करून घ्यावं आणि ह्याच्यामध्ये कोणाला जरी काय अडचण असेल त्यांनी आम्हाला संपर्क करावा, असं आम्ही जनतेला आव्हान केलेलं आहे.